नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळेजण? मजेत ना? चला, आज मी तुमच्यासाठी एक वधूचा बायोडाटा घेऊन आलेलो आहे. वधूचे नाव गौरी मनोहर भोईर. जन्मतारीख 20/7/2001. एकचा जन्म आहे वधूचा. वधूचा जन्मवार आहे शनिवार व वधूचं वय हे 23 वर्ष आहे. 23 वर्षाची वधू आहे. वधूची उंची ही 5 फूट 6 इंच आहे. रंग, वधूचा रंग गोरा आहे. वधूचे गोत्र हे भारद्वाज व देवक हे आंब्याचं पान आहे व वधूचा रक्तगट हा बी पॉझिटिव्ह आहे. वधूच्या वडिलांचा पत्ता आहे मित्रांनो हा. वडिलांचे नाव आहे मनोहर यशवंत भोईर, मुक्काम पोस्ट कासू, तालुका पेण, जिल्हा रायगड. रायगड जिल्ह्याची वधू आहे, महाराष्ट्र. वडिलांचे कुळ आहे, वधूच्या वडिलांचं कुळ हे भोईर आहे. तसेच वधूच्या मामाचं कुळ हे गायकर आहे. वधूची जात ही आगरी आहे व वधूच्या वडिलांचा व्यवसाय हा त्यांचं स्वतःचं किराणा दुकान आहे कासूमध्ये. आता वधूची वैवाहिक स्थिती, वधू ही अविवाहित आहे. तसेच वधूचे शिक्षण, मुलीचे शिक्षण हे BE computer झालेलं आहे. तसेच वधू ही TCS company मुंबईमध्ये जॉबला आहे. तसेच वधूच्या मुलाविषयी अपेक्षा खालीलप्रमाणे: मुलगा हा आगरी समाजाचा असावा. तसेच तो रायगड, ठाणे, मुंबई, पालघर या जिल्ह्यातील असावा. तसेच मुलाचे शिक्षण हे BE, BTech, ME किंवा MTech. तसेच मुलगा हा प्राध्यापक, डॉक्टर असला तरी चालेल. आता हा संपर्क नंबर आहे, व्हॉट्सॲप नंबर आहे 9920995458. हा व्हॉट्सॲप नंबर आहे. तुम्ही याच्यावर तुम्हाला जर वधूचा बायोडाटा पसंत पडला तर याच्यावर संपर्क करू शकतात. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तसेच मित्रांनो, तुमचा बायोडाटा तुम्ही आपल्याला या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवू शकता. धन्यवाद.